इथून झाले आमच्या देवीच्या पायऱ्या चालू. देवीच्या ह्याच्यापर्यंत पायऱ्या त्या. पायऱ्यावरून जाण्याचा मार्ग हा. आमच्या गल्लीतल्या काकू सगळ्या ह्या. इकडचं मेन मेन दरवाजा मोठा.
30 पायऱ्या.
कमला देवीचा गाभारा लागलाय. आवाज छोटा बारीक येत असेल माझा आवाज, मोठा येत नाही, माईक नाही आहे माझ्याकडं.
ऐकत जाते ना तुझी कशी पळते ती पोरग सोडा ना आपल्याला.
आता इकडे येडा सगळं. ही फ्रंट साईडची बाजू देवीच्या.
श्री जगदंबा कमलादेवी मंदिरामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. रक्ताला आजपर्यंत पर्याय नाही, त्यामुळं रक्तदात्यांना विनंती आहे, रक्तदान करा. बाळासाहेब सोपान आडकिले, बाळासाहेब सोपान आरकिले या भक्तांनी देणगी रूपी सहकार्यातून या ठिकाणी मंदिराचं काम सुरू आहे.
आमच्या काकू इथं त्या नेहमी येतात देवीला, त्यांच्याकडनं थोडंसं माहिती
काय सांगू बाई?
तुम्हाला देवीला येऊन कसं वाटतं?
देवीला आलं की प्रसन्न वाटतं. पूर्वी येत होतो चालत बिलत आम्ही, आता काय येणं होत नाही तरी पण हा काढ
या या.
काढ.
देवीला आल्यानंतर सगळा सीन आलेला जातो का?
हा, सगळं सीन आलेला जातो.
मन प्रसन्न होतं का?
प्रसन्न होतं.
आणि आपली देवी इथली जागृत देवस्थान आहे.
हा,
आमची इथं करमाळ्यात जागृत देवस्थान आहे. आपण मनात इच्छा बोलली ना तर ती पूर्ण करतीच.
भरपूर
ही
दर्शन झालं का वहिनी?
अनुभव
एवढा एवढा अनुभव आहे सगळ्यांनाच.
झालं दर्शन. मला दर्शन घ्यायचंय अजून.
भरपूर अनुभव आलेले आहेत.
ओके, झालं का? व्हिडिओ करतील का?
बोला की,
मला वाटलं फोटो काढतो, अजून कसं फोटो होईल.
बोला आता. ह्या काकू पण दुसरे बोलतात.
असे मला वाटलं अजून कसं काय फोटो काढायला. काय बोलावं
बोला काकू, बोला.
बोल आता काय बोलते.
देवीचा अनुभव काय तुम्हाला?
काय बोला.
आपल्या देवीचा, कमला देवीचा अनुभव काय?
भरपूर अनुभव आलेले आहेत.
बाई खूप अनुभव आहे बाई, मग काय तर आपल्या देवीचं.
देवीला आलं नाही तर चैन पडत नाही आम्हाला.
हा, आता होत नाही चालणं, म्हणजे चालणं
यायचं देवीला
चालणं होत नाही तरी पण येत असतो.
पाय दुखतात म्हणून, नाहीतर छान वाटतं
तरी त्या वडीनी पाय दुखले तरी त्या
लक्ष्मण
पाय.
वडीने निघतोच आम्ही,
हा, येणं होतं मग काय येतच.
शेगडे राहणार सेगूर यांच्याकडून 100 रुपयाची देणगी प्राप्त झाली.
कंटाळा येत नाही. तिच्या भेटीला यायचं म्हणलं तर कंटाळा येत नाही अजिबात.
धन्यवाद.
ते चालतंय.
ज्या भक्तांना देणगी द्यायची असेल अशा भक्तांनी ट्रस्ट कार्यालयाकडे संपर्क साधा.
दिवशी म्हणले वहिनी ना काय म्हणले, तुम्ही खरं दिसते बाई, काटपड काटपड.
या ठिकाणी भक्तांना रोख रकमेची.
हा, म्हणले
माझी माऊली, माझी माऊली. अग अंबे जगदंबे, तू साऱ्या जगाची आई, पापतारी विघ्नहारी, साऱ्या मोशाची पालनकारी, आदिशक्ती आदिकाळी, साऱ्या दैत्यांचा वधकारी, धनलक्ष्मी विद्याधारी, साऱ्या भक्तांची माझी माऊली. हो हो.
चप्पल कुठे आहेत तुमची? इकडे आहेत, चला. ए थांबा की 2 मिनिटं.
ए थांबा, एक व्हिडिओ काढू आपण, फोटो काढू, थांबा.
फोटो काढायसाठी तर मग बोलवायला आले मी इथं तुम्हाला.